नमस्कार. अभिजात मराठी ऑनलाईन जागर यामध्ये मी सौ श्यामल अविनाश कामत, पलावा डोंबिवली येथून माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे वेडी मैत्रीण. रोज तो मला भेटत होता, माझ्याशी खूप काही बोलत होता, मनातल्या गुजगोष्टी सांगत होता, कारण तो मला एक खरी मैत्रीण मानत होता. दिसायला सुंदर, बोलायला रुबाबदार, थोडासा खट्याळ पण तेवढाच जबाबदार, कोणालाही प्रेम करायला लावेल असा होता. खरेच प्रेम करायला लागले होते मी त्याच्यावर, पण तो मला एक खरी मैत्रीण मानत होता. नियतीने वेगळे ठरविले होते. प्रतीक्षा होती त्याच्या विचारण्याची. दिला असता लगेच होकार, पण बोलला लग्न ठरले आहे माझे नात्यात, आणि केला हृदयावर वार. सर्वप्रथम मलाच सांगायचे हे मनाशी ठरवून आला होता, कारण तो मला एक खरी मैत्रीण मानत होता. रोज मला तिच्याबद्दल सांगत होता. त्याची पसंती जवळजवळ निश्चित होती. टाळत होती त्याच्याशी बोलणे आणि रोजचे भेटणे, कारण माझ्या मनाचा रसभंग प्रेमभंग झाला होता. भोगत होते यातना, पण सांगू शकत नव्हते, कारण तो मला एक खरी मैत्रीण मानत होता. एक दिवस त्याने अडवला माझा रस्ता. विचारले, का हा अबोला? वाट पाहतो आहे तुझ्या होकाराची. मी आवडलो नाही का तुला? त्या नात्यातली मुलगी तूच वेडू. सांगून दिला सुखद धक्का. झाले गैरसमजाचे मळभ दूर, मिळाला आयुष्याचा गडी पक्का. काय करू, कोणाला हा आनंद सांगू, कळत नव्हते खरेच मला, कारण त्याच मैत्रिणीला माझा तो आता प्रेयसी मानत होता. धन्यवाद.